नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आज काय बघणार आहोत तर महात्मा गांधींना कोणी काय संबोधलं आहे, ठीक आहे. तर महात्मा गांधी व त्यांचे संबोधन आपण आज याचा चार्ट बघणार आहोत. तर आधी हे समजून घ्या की मी सोर्स कोणता वापरत आहे, तर आदरणीय अनिल कठारे सरांचं हे पुस्तक आहे, त्यामधला हा चार्ट आहे. तर बघा, गांधींना कोणी काय संबोधलं आहे ते इथे दिलेलं आहे आणि संबोधित करणारी व्यक्ती दुसऱ्या कॉलममध्ये दिलेली आहे. तर आपण पहिले तीन जे बघणार आहोत त्याच्यासाठी ट्रिक नाही आहे, तर ते आपल्याला आपोआप लक्षात राहील, ठीक आहे. म्हणजे लक्षात राहायला तर पाहिजे, ट्रिक्सची काही गरज नाही असं मला म्हणायचं आहे. तर बघा, बापू हे संबोधन कोणी केले तर सरोजिनी नायडू यांनी केले. राष्ट्रपिता नेताजी सुभाषचंद्र बोस, मलंग बाबा खान अब्दुल गफार खान. तीन राहतील लक्षात, सोपं आहे. बापू कोण म्हणत? सरोजिनी नायडू. राष्ट्रपिता कोण म्हणत? <clears throat> Netaji Subhashchandra Bose. Malang बाबा असं कोण म्हणत? खान अब्दुल गफार खान. आता बघा, देशद्रोही फकीर म्हणणारे कोण होते? विन्स्टन चर्चिल. असं बोलायचं आपण, देशद्रोहाची चर्चा, देशद्रोहाची चर्चा विन्स्टन चर्चिल देशद्रोही फकीर म्हणत, ठीक आहे. अर्धनंगे फकीर कोण कोण म्हणत? फ्रँक मोरेश. हां, आता बघा, देशद्रोही फकीर आणि अर्धनंगे फकीर दोघांमध्ये फकीर आहे, पण देशद्रोही फकीरसाठी आपण ट्रिक काय केली आहे? देशद्रोहाची चर्चा, मग त्यावरून देशद्रोही फकीर आणि विन्स्टन चर्चिल. आणि अर्धनंगे फकीरसाठी काय मी म्हटले? फकीर आणि फ्रँक, फकीर आणि फ्रँक मोरेश असं लक्षात ठेवायचं. फकीरचा फ आणि फ्रँकचा फ असं करून लक्षात ठेवा, फकीर आणि फ्रँक राहील लक्षात. पुढे बघा, भारतीय राजनीतीचा बच्चा डॉक्टर ॲनी बेझंट. हां, तर बघा, ॲनी नावाची एक छोटी बच्ची आहे असं लक्षात ठेवायचं. ॲनी नावाची एक छोटीशी बच्ची आहे, बच्चीवरून बच्चा. हां, भारतीय राजनीतीचा बच्चा डॉक्टर ॲनी बेझंट. नंतर इमानदार परंतु बोल्ड्रोविक लॉर्ड विलिंग्टन म्हणतात असं, बोल्ड्रोविक लॉर्ड विलिंग्टन. आता इथे दुसरा उच्चार लचा होतो, बोल्ड्रोविक, आणि लॉर्ड विलिंग्टन इथे पण लचा उच्चार होतो, म्हणून ल ल वरून लक्षात ठेवा, बोल्ड्रोविक लॉर्ड विलिंग्टन. हां, राहील लक्षात. नंतर महात्मा रवींद्रनाथ टागोर व श्रद्धानंद स्वामी. हां, आता हे नीट लक्षात ठेवा, कसं रवी नावाचा एक मुलगा असतो. हां, रवी नावाचा एक मुलगा असतो आणि त्याची श्रद्धा असते महात्माजींवर. हां, असं लक्षात ठेवा, रवी नावाच्या मुलाची श्रद्धा असते महात्माजींवर. मग रवीवरून रवींद्रनाथ टागोर, श्रद्धावरून श्रद्धानंद स्वामी आणि महात्मावरून त्यांना ते महात्मा म्हणत, ठीक आहे. अर्धनग्न विणकर हे कोणी संबोधलं तर will Durant. तर मग कसं लक्षात ठेवा, विणकर आहे एक आणि त्यांचं नाव काय आहे? ड्युरांट. विणकराचं नाव ड्युरांट आहे. आता आपण रिपीट करूया.
आता बघा, तुम्हाला आठवतंय का? चर्चिल काय म्हणता? देशद्रोही फकीर, देशद्रोहाची चर्चा. फ्रँक मोरेश वरून आपण काय फकीर लक्षात ठेवलं, पण कोणते? अर्धनंगे फकीर. बच्चा डॉक्टर ॲनी बेझंट, भारतीय राजनीतीचा बच्चा. नंतर बोल्ड्रोविक कोण? विलिंग्टन. नंतर महात्मा कोण? तर महात्मा रवींद्रनाथ टागोर आणि श्रद्धानंद स्वामी. विणकर कोण म्हणत? अर्धनग्न विणकर. विणकराचं नाव काय बोललो आपण? ड्युरांट. विणकर नावाचा ड्युरांट. हां, पुढे बापू, सरोजिनी नायडू, राष्ट्रपिता नेताजी सुभाषचंद्र बोस आणि मलंग बाबा खान अब्दुल गफार खान. राहतील लक्षात? एकदा फक्त शेवटचा रिपीट करते बघा. बापू, सरोजिनी नायडू, राष्ट्रपिता नेताजी सुभाषचंद्र बोस, मलंग बाबा खान अब्दुल गफार खान, देशद्रोही फकीर विन्स्टन चर्चिल, अर्धनंगे फकीर फ्रँक मोरेश, भारतीय राजनीतीचा बच्चा डॉक्टर ॲनी बेझंट, इमानदार परंतु बोल्ड्रोविक लॉर्ड विलिंग्टन, महात्मा रवींद्रनाथ टागोर व श्रद्धानंद स्वामी, अर्धनग्न विणकर will Durant. ठीक आहे. तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.